नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एकापाठी एक WD येत आहेत. दक्षिण भारतातलं कमी दाबाचं वातावरण मात्र कमी झालं आहे. पर्यायाने ढगाळ परिस्थिती किती वाढते, महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे का, या संदर्भातील आपण सविस्तर अंदाज पाहणार आहोत. आपण साधारणपणे 29 तारखेला म्हणजे आज संपूर्ण भारतामध्ये धुक्याचा प्रभाव पुन्हा एकदा वाढण्याचा अंदाज बघतो आहोत. ओरिसासहित बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व राज्यांमध्ये पुन्हा एकदा घनाकोरा म्हणजेच दाट धुक्याचा प्रभाव वाढणार आहे आणि हा धुक्याचा प्रभाव पुढे देखील 30 तारखेला सातत्य ठेवून आहे. आपण भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अलर्टचा 48 तासाचा अंदाज घेत असतो. 28 तारखेपर्यंतच्या आठवड्यामध्ये आपल्याला ठाणे, नाशिक, जळगाव आणि थोडं नंदुरबारमध्ये पावसाचा प्रभाव निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय, ज्यामुळे या आठवड्याची सरासरी त्यांनी गाठली आहे. उर्वरित कुठल्याही जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाची नोंद झालेली नाही आहे. आपण सीझनल मॅपचा जर विचार केला तर केवळ ठाणे आणि पालघर या जिल्ह्यामध्ये या संपूर्ण जानेवारीच्या कालावधीमध्ये पाऊस झालेला आहे. इतर ठिकाणी केवळ किरकोळ नोंदी झालेल्या आहेत. म्हणजे आपण नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा, परभणी, लातूर, नांदेड आणि नंदुरबार, नाशिकसह या काही जिल्ह्यांचा विचार केला तर बाकी बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद जानेवारीत झालेली नाही. WDचा प्रभाव पुढे सरकलेला आहे, त्यामुळे भारतातील पावसाचं वातावरण कमी झालं आहे. मात्र नवीन WD जसाही येईल तसं पुन्हाही वातावरण तयार होणार आहे. साधारण 1 तारखेला पहिल्यांदा प्रभावी WD पुन्हा सक्रिय होईल आणि तेव्हा देखील मध्य प्रदेश, अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणा, पूर्व राजस्थान, उत्तर प्रदेशच्या काही भागात, मैदानी भागात गारपीट होईल. थोडं पश्चिम विदर्भात देखील ढगाळ परिस्थिती वाढू शकते असा अंदाज GFSचा आहे. आपण बघतो पश्चिम विदर्भामध्ये 3 तारखेला किंवा 4 तारखेला देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे या मॉडेलनुसार.
उत्तर भारतात WD येतील, परंतु महाराष्ट्रात केवळ 1, 2, 3 तारखेला GFS मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. थंडी संदर्भात एक महत्त्वाचा अंदाज आपण या ठिकाणी देणार आहोत. जानेवारी संपण्याच्या मार्गावर आहे. 2 दिवसात जानेवारीचा अंदाज संपेल आणि फेब्रुवारीचा अंदाज सुरू होणार आहे. त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, थंडी ही महाराष्ट्रासाठी किंवा दक्षिण भारतासाठी फेब्रुवारीमध्ये खूप कमी राहण्याची शक्यता आहे. जरी WD पाठी WD येत असले, मध्ये गॅप पडत असला तरी देखील हलकी थंडी महाराष्ट्रात राहील, परंतु कडाक्याची थंडी, थंडीची लाट ही महाराष्ट्रात राहील असं आता वाटत नाही. पण बघतो सातत्याने आपल्याला मॉडेलमध्ये थंडीचा प्रभाव कमी होताना दाखवण्यात आलेला आहे संपूर्ण फेब्रुवारीच्या कालावधीमध्ये. आपण जर बघितलं तर 5, 6 आणि 7 तारखेला कोकण किनारपट्टीला गरमी जाणवण्याची शक्यता आहे, अगदी गुजरातपर्यंत. त्यामुळे महाराष्ट्रातील थंडी आता जवळपास टाटा बाय बाय करणार आहे, कारण जानेवारीपर्यंत आपल्याला म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी उत्कृष्ट किंवा पिकांना आवश्यक म्हणा किंवा अति थंडी आपल्याला अनुभवायला मिळाली. मात्र फेब्रुवारी तसा कमी थंडीचा ठरण्याची शक्यता आहे. मी दररोजच्या व्हिडिओमध्ये हे अंदाज समाविष्ट करतोय. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये महाराष्ट्रात या मॉडेलने तरी म्हणजे CFS मॉडेलने अवकाळी पावसाचा अंदाज दिला आहे. म्हणजे यावर्षी थंडीच्या कालावधीत पाऊस कमी झालेला आहे, मात्र उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी होईल, पर्यायाने त्याचा मान्सूनवर देखील परिणाम होण्याची शक्यता राहणार आहे. आपण जर ECMWF मॉडेलचा धावता अंदाज घेतला पुढील 10-15 दिवसाचा, तर या मॉडेलनुसार तरी आपल्याला स्पष्टपणे जाणवते न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा हा अंदाज आहे. तर यामध्ये आपल्याला साधारण उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या ठिकाणी किरकोळ पावसाळी परिस्थिती दरम्यानच्या काळात निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. परंतु आपल्याला एक स्पष्टपणे जाणवतंय की 11-12 तारखेला पुन्हा एकदा एक प्रभावी प्रकारचं वातावरण बनेल. त्यामुळे दुसरा आठवडा थोडा फेब्रुवारीचा खराब असण्याची शक्यता आहे. 3 तारखेला थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसासनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा ECMWF मॉडेलचा देखील अंदाज आहे.
12 तारखेनंतर पुन्हा एकदा वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे मध्य भारतावर पुन्हा गारपिटीचा प्रभाव निर्माण होणार आहे. त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होणार हे आपल्याला बघावं लागेल. जोपर्यंत दक्षिण भारतात कमी दाबाचा प्रभाव तयार होत नाही तोपर्यंत मात्र आपल्याला या गारपिटीमध्ये ट्रप तयार होत नाही, कारण आता मध्यंतरी दोन्हीकडे सिस्टम असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात किंवा खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये वातावरण बदललेलं बघायला मिळालं. आपण जेव्हा पुढचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला अमरावती आणि अकोल्याच्या उत्तरेला थोडं GFS मॉडेलने पावसाचा अंदाज 1-2 तारखेला देखील हा अंदाज आहे. आपण बघतो की साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि थोडं पश्चिम विदर्भात यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या काही पूर्व भागामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मात्र अशा प्रकारचा कुठलाही अंदाज ECMWF मॉडेलने मात्र दिलेला नाही. आज देखील महाराष्ट्रामध्ये खूप ढगाळ परिस्थिती राहणार आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, घाटमाथ्यावर खूप मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळणार आहे. त्यामुळं एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस देखील होऊ शकतो. उद्या देखील ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु उंचीवरचे ढग आहेत, त्यामुळे पावसाची शक्यता कमी आहे. 31 तारखेला देखील उंचीवरचे ढग असल्यामुळे पावसाची शक्यता कमी आहे. 1 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. 2 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. आपण ही फक्त ECMWF मॉडेलचा अंदाज बघतो. आपण जर ECMWF मॉडेलऐवजी GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर आपल्या लक्षात येईल की पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, सोलापूरमध्ये आज पावसास अनुकूल ढग आहे. उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना भागात देखील पावसास अनुकूल ढग आहेत. 31 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत. 1 तारखेला ह्या उत्तर महाराष्ट्रातला प्रभाव कायम आहे आणि हलकी गारपीट देखील यामध्ये दाखवली जाते. 2 तारखेला खूप ढगाळ परिस्थिती पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात GFSने दाखवली आहे. 3 तारखेला देखील आपण बघतो उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम विदर्भामध्ये खूप ढगाळ परिस्थिती आणि पावसास अनुकूल वातावरण दाखवलं जातं आहे. खास करून हे वातावरण अकोला, अमरावती, बुलढाणा या काही जिल्ह्यांच्या आजूबाजूने आहे. अमरावतीच्या उत्तरेकडे आपल्याला 3 तारखेला रात्री गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नागपूर आणि गोंदियामध्ये देखील ही शक्यता 4 तारखेला पहाटे दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे GFSचा हा अंदाज आहे, कारण आपण जास्त अंदाज हा ECMWF मॉडेलचा विश्वासू मानतो, परंतु अंदाजाकडे GFSचे दुर्लक्ष करून चालणार नाही. 11-12 तारखेला देखील पुन्हा ढगाळ परिस्थिती विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात वाढण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.